नमस्ते मित्रांनो, जर आपण एखाद्या बँकेत कर्ज घ्यायला गेलो, लोन मागायला गेलो किंवा एखादी वस्तू आपल्याला EMI वर खरेदी करायची आहे, तो मग मोबाईल असेल, टीव्ही असेल, फ्रीज असेल, काही पण असेल, जर आपल्याला EMI वर लोनवर खरेदी करायचं असेल तर ती फायनान्स कंपनी किंवा बँक आपल्याला पहिला प्रश्न विचारते की तुमचा क्रेडिट स्कोर काय आहे. परंतु आपल्याला आपला क्रेडिट स्कोर माहिती नसतो आणि क्रेडिट स्कोर म्हणजे काय हेही आपल्याला माहिती नसतं. परंतु टेन्शन घेऊ नका, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क्रेडिट स्कोर म्हणजे काय याची सगळी माहिती मिळेल आणि हा क्रेडिट स्कोर कशासाठी वापरतात, क्रेडिट स्कोर जर कमी होतोय तर तो का कमी होतो आणि आपला क्रेडिट स्कोर वाढवण्यासाठी काय करावं लागेल, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहिजे आहे. व्हिडिओ खूप माहितीपूर्ण होणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगी पडेल, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला सुरुवात करूया की क्रेडिट स्कोर म्हणजे नेमकं काय. जर तुम्ही एखाद्या बँकेकडे लोन मागायला गेला तर त्या बँकेला काय माहिती की हा जो समोरचा व्यक्ती आहे त्याने आतापर्यंत कोणत्या कोणत्या बँकेकडून लोन घेतलंय, याने घेतलेलं लोन वेळेवर भरलेलं आहे की नाही भरलंय, याने कोणत्या कोणत्या गोष्टीसाठी लोन घेतले, घरासाठी लोन घेतले, फोनसाठी लोन घेतले, गाडीसाठी लोन घेतले, कोणते कोणते लोन घेतले आणि ते लोन परत भरले आहे की नाही भरले, या व्यक्तीकडे किती क्रेडिट कार्ड आहे, त्या क्रेडिट कार्डचं बिल हा व्यक्ती वेळेवर भरतोय का, या सगळ्या गोष्टीची माहिती त्या बँकेला मिळते आपल्या या क्रेडिट स्कोरवरून. त्यामुळे हा क्रेडिट स्कोर खूप महत्वाचा असतो. आता हा क्रेडिट स्कोर कसा बनवला जातो, तर गव्हर्नमेंट काय करतं, गव्हर्नमेंटने भारतातल्या काही अशा एजन्सी आहेत त्या एजन्सीला परवानगी देऊन टाकली आहे की भारतातल्या लोकांचे बँकेचे अकाउंट चेक करा, त्यांचे आर्थिक व्यवहार चेक करा आणि त्या व्यवहारावरून पहा की या लोकांचे किती कर्ज आहे, त्या लोकांचे व्यवहार चांगले आहेत का, आणि त्या व्यवहारावरून या लोकांना एक स्कोर देऊन टाका आणि तो स्कोर असतो तो म्हणजे क्रेडिट स्कोर. आता हा स्कोर कोण देतं, तर अशीच एक गव्हर्नमेंटने नियुक्त केलेली संस्था आहे जिचं नाव आहे सिबिल. ही सिबिल नावाची एजन्सी काय करते की आपले आर्थिक व्यवहार चेक करते आणि त्या आर्थिक व्यवहारावरून आपल्याला क्रेडिट स्कोर देते. म्हणून तुम्ही ऐकलं असेल की या क्रेडिट स्कोरला CIBIL score पण म्हणतात काही लोक. CIBIL score चेक करायचा आहे, तुझा CIBIL score काय आहे, तर तो सिबिल जे आहे ती ही एजन्सी आहे. ही एजन्सी आपल्या आर्थिक व्यवहार चेक करून आपल्याला हा क्रेडिट स्कोर देत असते. इथपर्यंत तुम्हाला समजलं. आता ही जी सिबिल आहे ती जेव्हा हा क्रेडिट स्कोर तयार करते तेव्हा 300 ते 900च्या दरम्यान हा स्कोर तयार केला जातो. म्हणजे ज्या व्यक्तीचा क्रेडिट स्कोर जास्तीत जास्त आहे त्या व्यक्तीचं क्रेडिट चांगलं आहे असं समजलं जातं. ज्या व्यक्तीचा स्कोर 300 ते 550 पर्यंत आहे तो व्यक्ती पुअर समजला जातो, म्हणजे तो व्यक्ती कर्ज देण्याच्या लायकीचाच नाहीये, त्याची बँकेतली पत अतिशय वाईट आहे. ज्या व्यक्तीचा स्कोर 500 ते 650 पर्यंत आहे तो व्यक्ती ॲव्हरेज आहे. ज्या व्यक्तीचा स्कोर 650 ते 750 पर्यंत आहे तो व्यक्ती गुड आहे, या व्यक्तीला कर्ज दिलं तरी काय अडचण नाही. परंतु ज्या व्यक्तीचा स्कोर 750 ते 900 पर्यंत आहे तो एकदम एक्सेलेंट आहे. बँकेला खात्री आहे की हा जो व्यक्ती आहे या व्यक्तीने याआधी घेतलेलं कर्ज एकदम वेळेवर भरलेलं आहे आणि हा व्यक्ती पुन्हा कर्ज देण्याच्या लायकीचा आहे. त्यामुळे बँक ज्या व्यक्तींचा क्रेडिट स्कोर हा 750 ते 900 दरम्यान असतो अशा लोकांना लवकरात लवकर आणि मोठ्या रकमेचं कर्ज देत असते. आता तुम्हाला कळालं की ज्याचा क्रेडिट स्कोर कमी असतो त्याचे बँकेतले व्यवहार चांगले नसतात असा त्याचा अर्थ होतो, आणि ज्याचा क्रेडिट स्कोर फार जास्त आहे त्याचा बँकेचे व्यवहार फार चांगले, त्यांनी घेतलेलं कर्ज तो वेळेवर फेडतो. ज्याचा क्रेडिट स्कोर जास्त त्याचे बँकेतला क्रेडिट जास्त असा त्याचा अर्थ होतो. थोडक्यात हे समजा. आता तुम्ही म्हणाल की आम्ही आमचा क्रेडिटचा स्कोर कधी चेकच केला नाही, कसा चेक करायचा ते पण सांगा. तर मग क्रेडिट स्कोर चेक करण्यासाठी खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत, परंतु तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगतो. सरळ तुम्ही तुमच्या गुगलवर जा आणि तिथे टाईप करा पैसा बाजार क्रेडिट स्कोर आणि पहिली जी वेबसाईट दिसेल त्या पहिल्या वेबसाईटवर क्लिक करा. तुम्हाला पैसा बाजारची ही वेबसाईट ओपन झालेली दिसेल. पैसा बाजारच्या या वेबसाईटवर तुम्ही गेला की तुम्हाला life time free credit score असं ऑप्शन तिथे दिसेल. तिथे तुम्ही मेल आहात की फिमेल आहात ते चेक करा. तिथे तुमचं नाव टाका, तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर या सगळ्या गोष्टी तिथे भरा. गेट फ्री क्रेडिट रिपोर्ट यावर क्लिक करा. तुम्हाला तिथे तुमचा पूर्ण क्रेडिट स्कोर बद्दलची माहिती मिळेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा क्रेडिट स्कोर फ्रीमध्ये पाहायला मिळेल आणि तुम्हाला हेही पाहायला मिळेल की तुमचे कोणते कोणते लोन सुरू आहे, कोणत्या बँकेचे लोन संपलेले आहे, या गोष्टी देखील तुम्ही या रिपोर्टमध्ये पाहू शकता आणि हा रिपोर्ट तुम्ही डाउनलोडही करू शकता. आणि ही सगळी प्रोसेस एकदम फ्री आहे. प्रत्येक महिन्याला आपण आपला हा क्रेडिट स्कोर चेक करायला पाहिजे. आता काही लोकांची अशी पण शंका आहे की आपण जर आपला क्रेडिट स्कोर परत परत चेक केला तर मग आपला क्रेडिट स्कोर हा कमी कमी होत जातो. तर याचं उत्तर हो पण आहे आणि नाही पण आहे. का तर आपला क्रेडिट स्कोर हा दोन पद्धतीने चेक केला जातो. एक म्हणजे सॉफ्ट चेक आणि दोन हार्ड चेक. जर तुम्ही तुमचा क्रेडिट स्कोर असा सॉफ्ट चेक करत राहिला, म्हणजे जसं आपण आत्ता पाहिला पैसा बाजारच्या वेबसाईटवर जाऊन, तशा पद्धतीने जर तुम्ही तुमचा CIBIL score तुम्ही स्वतः चेक करत असाल की माझी काय दशा आहे हे पाहायचंय, तर मग तुम्ही असं चेक केलं तर असं तुम्ही कितीही वेळा चेक करा तुमचा CIBIL score कमी होत नाही. परंतु जर तुम्ही हार्ड चेक केला म्हणजे काय, जर तुम्ही एखाद्या बँकेत गेला की मला लोन घ्यायचंय, मग ती बँक तुमचा CIBIL score चेक करणार, म्हणजे आपलं ऍप्लिकेशन टाकलं जातं आणि ऍप्लिकेशन टाकून मग तुमचा CIBIL score चेक केला जातो. किंवा तुम्ही एखाद्या मोबाईलच्या दुकानात गेला, तुम्हाला मोबाईल घ्यायचा आहे EMI वर आणि त्यांनी आपले ऍप्लिकेशन टाकलं बजाज फायनान्सला वगैरे आणि ऍप्लिकेशन टाकून ते आपल्या सिबिलचा स्कोर चेक करताय, तर तो चेक केला जातो हार्ड चेक पद्धतीने. जर तुम्ही असं परत परत करत राहिला, हार्ड चेक करत राहिला परत परत, तर तुमचा CIBIL score हा डाऊन होऊ शकतो. थोडक्यात काय, तर आपणच आपला जर क्रेडिट स्कोर जर सॉफ्ट चेक केला, म्हणजे आपणच आपला चेक केला तर काहीच फरक पडणार नाही. परंतु जर दुसऱ्या संस्थेने जर आपला क्रेडिट स्कोर चेक केला तर मात्र आपला क्रेडिट स्कोर हा कमी होण्याची शक्यता असते. आता या क्रेडिट स्कोरचे फायदे काय आहे? जर क्रेडिट स्कोर चांगला असेल तर त्याचे आपल्याला काय काय फायदे मिळतात? तर आधी सांगितल्याप्रमाणे जर तुमचा क्रेडिट स्कोर चांगला असेल तर तुम्हाला बँक किंवा कोणतीही संस्था असेल ती लवकरात लवकर कर्ज देते. दुसरं म्हणजे तुम्हाला कर्ज देताना त्या बँकेला वाटतं की हा व्यक्ती विश्वासू आहे, मग तुम्हाला जे कर्ज दिलं जातं ते जास्त रकमेचं दिलं जातं आणि त्या रकमेवर कमी व्याजदर घेतला जातो. हा फायदा होतो जर तुमचा क्रेडिट स्कोर चांगला असेल तर. जर तुम्ही एखाद्या बँकेकडे क्रेडिट कार्ड मागायला गेले तर ती बँक तुम्हाला हसत हसत क्रेडिट कार्ड देऊन टाकते जर तुमचा क्रेडिटचा स्कोर चांगला असेल तर. किंवा तुमच्याकडे आधीच क्रेडिट कार्ड आहे आणि त्याचं लिमिट आधी 50,000 रुपये आहे, तुमचा क्रेडिट स्कोर वाढला तर तुमचं ते लिमिट 50,000 वरून 1 लाख देखील होऊ शकतं. याच्या उलट जर तुमचा क्रेडिटचा स्कोर कमी असेल तर तुम्हाला ती बँक क्रेडिट कार्ड तर देणारच नाही आणि तुम्हाला कोणत्याही बँकेचं लोनही मिळणार नाही. आता हा क्रेडिट स्कोर कमी जास्त केव्हा होतो? जर तुम्ही एखाद्या बँकेकडून लोन घेतलंय, कर्ज घेतलंय आणि ते जर कर्ज तुम्ही वेळेवर भरत राहिलात, त्याचे हप्ते जर वेळेवर भरत राहिला तर तुमचा हा क्रेडिटचा स्कोर ऑटोमॅटिकच वाढत जातो. परंतु जर तुम्ही घेतलेलं कर्ज वेळेवर भरलं नाही, त्याचे हप्ते बाउन्स झाले तर तुमचा हा क्रेडिटचा स्कोर ऑटोमॅटिकच कमी होतो. वरून ती बँक तुमच्याकडून पेनल्टीही घेते. तुम्ही कशा पद्धतीचं कर्ज घेता यावरही हा स्कोर कमी जास्त होत असतो. कर्ज हे दोन प्रकारचे असतात, एक सेक्युअर लोन आणि दुसरं अनसेक्युअर लोन. सेक्युअर लोन म्हणजे काय, जे कर्ज घेण्यासाठी आपण काहीतरी तारण देतो. जर आपल्याला कर्ज घ्यायचं आहे तर आपण सोनं गहाण ठेवतो किंवा जमीन गहाण ठेवतो, घर गहाण ठेवतो, असं काहीतरी गहाण ठेवून जर आपण कर्ज घेतलं तर ते सेक्युअर लोन मानलं जातं. बँकेला माहिती असतं की या व्यक्तीने जर आपल्याला हे कर्ज दिलं नाही तर त्याची ही वस्तू आपल्या ताब्यात आहे. म्हणून जर असं लोन तुम्ही घेतलेलं असतं तर ते सेक्युअर लोन असतं. जर तुम्ही असं लोन घेऊन जर वेळेवर फेडलं तर तुमचा हा क्रेडिटचा स्कोर फटाफट वाढत जातो. आणि दुसरं लोन असतं अनसिक्युअर लोन. हे लोन देताना बँकेला तुमच्यावर विश्वास नसतो, कारण तुम्ही बँकेकडे काहीच तारण ठेवलेलं नसतं. हे लोन असतं तुमचं पर्सनल लोन असेल, बिझनेस लोन असेल, असं लोन बँकेला मागे येईल का नाही याची शाश्वती फारच कमी असते. म्हणून जर असं लोन तुम्ही जास्त घेतलेलं असेल आणि ते जर बँकेला परत देत नसेल तर तुमचा हा स्कोर फटाफट कमी होऊन जातो. तुमच्या क्रेडिट स्कोरवर आणखीन एका गोष्टीचा खूप जास्त प्रभाव पडतो, तो म्हणजे जर तुमच्या क्रेडिट स्कोर पाहून जर एखाद्या बँकेने तुम्हाला 1 लाखाचं लिमिट दिलंय आणि जर तुम्ही ते पूर्णच्या पूर्ण 1 लाख रुपये वापरत असाल तर त्या बँकेला वाटतं, त्या क्रेडिट कंपनीला वाटतं की या व्यक्तीला पैशाची खूप जास्त गरज आहे, मग आपला क्रेडिट हळूहळू कमी केलं जातं. परंतु जर तुमचं लिमिट आहे 1 लाखाचं, तुमच्या क्रेडिट कार्डला 1 लाखाचं लिमिट आहे आणि तुम्ही त्याच्या फक्त 30% वापरताय, म्हणजे 25-30 हजार रुपये वापरताय आणि ते वेळेवर पुन्हा रिपेमेंटही करताय, तर अशा वेळेस तुमचा हा क्रेडिट स्कोर वाढत जातो. आणि एक महत्वाची गोष्ट, जर आपल्या एखाद्या मित्राला कर्ज घ्यायचंय, लोन काढायचंय आणि तो जर आपल्याला म्हटला तर माझा साक्षीदार होतो का, तर आपण सहज त्याचा साक्षीदार होऊन लगेच सह्या करून टाकतो.
जेव्हा त्या मित्राने जर त्याचं कर्ज वेळेवर भरलं नाही तर त्याचा इफेक्ट आपल्या CIBIL स्कोरवर देखील होत असतो. म्हणून अशाच मित्राचा साक्षीदार व्हा की जो आपलं पेमेंट वेळेवर करू शकेल. आता काही लोकांचा प्रश्न असा पण आहे की आमचा क्रेडिट स्कोर कोणत्या ना कोणत्या कारणाने कमी झालाय, तर हा स्कोर वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे? यासाठी तुम्ही असं करू शकता, जर तुम्हाला लोनची गरज आहे तर तुम्ही सेक्युअर लोन घ्या, म्हणजे काहीतरी तारण ठेवून लोन घ्या. म्हणजे जर तुम्ही सोनं तारण केलं आणि त्यावर जर लोन घेतलं तर हे सेक्युअर लोन होईल, बँक तुम्हाला ते लोनही देईल आणि हे जर लोन तुम्ही वेळेवर रिपेमेंट केलं तर तुमचा CIBIL score हळूहळू वाढायला मदत होऊन जाईल. पण हा, जर तुम्ही सोनं तारणवरही लोन घेतलं आणि ते वेळेवर जर भरलं नाही तर पुन्हा तुमचा CIBIL score आणखीन डाऊन होईल. म्हणून लोन घेताना विचार करा की हे लोन आपण वेळेवर फेडू शकतो का. जर फेडू शकत असाल तर असं सेक्युअर लोन घ्या, म्हणजे तुमचा क्रेडिटचा स्कोर हळूहळू वाढत जाईल. दुसरं आपल्याला असंही करता येईल की आपल्या घरच्यांना लोनची गरज आहे आणि आपल्याला माहिती आहे की आपले घरचे हे लोन पूर्णपणे भरणार आहेत, तर मग हे लोन जर तुमच्या नावावर करता येत असेल तर ते करा, म्हणजे घरचे तुमचं लोन वेळेवर भरतील आणि तुमचा हा क्रेडिटचा स्कोर हळूहळू वाढत जाईल. आणखीन तिसरी गोष्ट तुम्ही अशी करू शकता, तुमचे FD जर असेल तर त्या FD वर तुम्ही लोन घेऊ शकता आणि FD वर घेतलेले लोन हेही सिक्युअर लोन होईल, बँक तुम्हाला लोन देईल आणि ते लोन तुम्ही वेळेवर भरा, म्हणजे तुमचा हा क्रेडिट स्कोर वाढत जाईल. आणि जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड आहे तर त्या क्रेडिट कार्डवर तुम्ही तुमच्या लिमिटच्या कमी लोन घ्या आणि ते लोन घेतल्यानंतर पुन्हा व्यवस्थित वेळेवर रिपेमेंट करा, म्हणजे तुमचा क्रेडिट स्कोर हळूहळू वाढत जाईल. या सगळ्या गोष्टी केल्या तर तुमचा क्रेडिट स्कोर नक्की वाढेल. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रेडिट स्कोर म्हणजे काय, तो कसा तयार होतो, क्रेडिट स्कोर का कमी होतो, तो वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, CIBIL score काय असतो, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला. परंतु तरी देखील तुमच्या मनात जर काही शंका असेल तर खाली कमेंट करून नक्की विचारा, त्या प्रश्नाची उत्तरे दिले जातील. आणि आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.